हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना. दिवाळीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर तुमची दिवाळीची शॉपिंग कुठंपर्यंत आली? तर आम्हाला तर वेळ नसल्यामुळे आम्ही दिवाळी शॉपिंग केलीच नाही. तर मुलांचा हट्ट होता, त्यांना फटाके घ्यायचे. आणि हा मार्केटमध्ये गेलं तर ते फटाक्यांचे रेट बघून तर मी चक्क झाले की फटाके विकत घ्या आणखी पोल्युशन करा आणि घ्या ते घ्या आणि किती महाग घ्या. कसं बसं तरी त्या आमच्या सक्षमला मी थोडंसं समजावलं आणि थोडेच फटाके घेतले. तिथून आलो आणि आमचं कसं रविवारी ना गाईचं दूध भरपूर येतं आणि ते पुढं पाठवावं लागतं आणि मग ते पुढं पाठवून वगैरे दिले. आणि डेअरी व्यवसायामध्ये क्लिनिंग हे खूप महत्त्वाचं आहे. अजिबात ह्या टाकीतून त्या टाकीमध्ये माप टाकलं तरी दूध नासू शकतं, खराब होऊ शकतं. त्यामुळे खूप केअर करावं लागते. तर हे खूप काळजीपूर्वक मी काम करते. व्हिडिओ वाटतं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि एक लेडीजसुद्धा डेअरी व्यवसाय चालवू शकते हे माझं उदाहरण तुम्ही बघू शकता.